राज्यातल्या जनतेला काही कळतच नाही. राजकारणात काम करणारे लोक काहीही बोललं तर जनतेला त्याचं बोलणं खरं वाटतं, किंवा राजकारणातल्या लोकांनी काहीही बोलावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं ते सहजपणाने ऐकून घ्यावं अशी राजकीय लोकांची भावना असते काय, असे अनेक प्रश्न निर्माण झालेत. त्याचं कारण असं आहे की भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी किंवा काही विशिष्ट नेते मंडळी हे जेव्हा जेव्हा काय आता सध्या स्टेटमेंट करतायत तेव्हा लोकांच्या समोर बोलताना त्यांचा असा एक समज होतोय की मी जे काही बोलते ते खरं आहे आणि महाराष्ट्रातल्या लोकांना काही कळत नाही. त्यापैकीच एक आहेत तर लोकांच्या मनातल्या मुख्यमंत्री वगैरे पंकजा मुंडे. आणि पंकजा मुंडे या गेल्या दोन दिवसापासून जी भाष्य करत आहेत, जी भाषा वापरत आहेत, जे स्टेटमेंट करत आहेत, ती संपूर्ण स्टेटमेंट किंवा त्यांचे जे विचार आहेत ते जे विचार व्यक्त करतायत ते संपूर्ण विचार हे पूर्णपणे त्यांना उघडे पाडणारे, त्यांच्या अंगलट येणारे आणि पंकजा मुंडेंचे दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे कसे आहेत हे दाखवणारे आहेत. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर the Ringan live हे आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची आम्हाला गरज आहे. बघा, संतोष देशमुखची हत्या होऊन आता जवळपास तीन महिने पूर्ण होऊन गेलेले आहेत. गेल्या नऊ तारखेला ते तीन महिने पूर्ण झालेले आहेत आणि धनंजय मुंडेंचा राजीनामा होईपर्यंत या धनंजय मुंडेंच्या भगिनी भारतीय जनता पार्टीच्या राष्ट्रीय सचिव आणि भारतीय जनता पार्टीच्या थोर नेत्या पंकजाताई मुंडे या धनंजय मुंडे प्रकरणामध्ये काही बोलल्या नाहीत. लोकांना ते सांगायचे की मी एक पत्र मुख्यमंत्र्यांना दिलंय, एवढ्यावरच त्यांचं या संदर्भात जे काही योगदान होतं ते एक पत्र देण्यापुरतं होतं की धनंजय देशमुख यांच्या हत्येची चौकशी झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. हे त्यांचं पंकजाताईंचं santosh deshmukh सॉरी santosh deshmukh हत्या प्रकरणामधलं योगदान त्यांचं पूर्णपणानं आहे. यापेक्षा वेगळं योगदान त्यांचं santosh deshmukh हत्या प्रकरणात नाही. त्या कोणत्याही आंदोलनात सहभागी झाल्या नाहीत. santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये valmikkarad ला अटक झाली पाहिजे किंवा त्यांचे संपूर्ण जे जे कोणी आरोपी आहेत या सगळ्यांना अटक झाली पाहिजे, त्यांना शिक्षा झाली पाहिजे अशी भूमिकाही पंकजाताईंनी घेतल्याचं कुठं दिसलं नाही. अनेक मोर्चे झाले, अनेक सभा झाल्या, अनेक शो शोकसभा झाल्या, मूक मोर्चे झाले, इथे कुठेही पंकजाताई कधी दिसल्या नाहीत. किंवा त्यांना जेव्हा जेव्हा पत्रकार या संदर्भात विचारायचे तेव्हा ते पत्रकाराला टाळत होत्या, त्या विषयावर त्या बोलत नव्हत्या. मी पत्र दिलंय, आता मी काही बोलणार नाही. म्हणजे पंकजाताईंनी जर एक पत्र मुख्यमंत्र्यांना दिलं असतं किंवा दिलं होतं आणि तेवढ्या एका पत्रावर जर संतोष देशमुखचं जे हत्याकांड आहे ते पुढे येणार होतं आणि एवढ्या सगळ्या लोकांना अटक होणार होती का? त्यामध्ये या गुन्हेगारांचा जो आका होता तो आका पोलिसांच्या जाळ्यामध्ये येणार होता का? खंडणी विषयाला तोंड फुटणार होतं का? वाळू माफियाला तोंड फुटणार होतं का? तिथल्या राखीच्या प्रकरणाला तोंड फुटणार होतं का? किंवा Beed जिल्ह्यामध्ये जी गुंडगिरी चालू आहे, गुंडांचा जो हैदोस चालू आहे तो समोर येणार होता का? काय घडणार होतं पंकजाताईच्या एका पत्रानं, मुख्यमंत्र्यांना दिलेल्या एका पत्रानं? खरं म्हणजे हे प्रकरण सुरेश धस यांनी लावून धरलं. सुरेश धस यांनी प्रकरणामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून दिलं. अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते सातत्याने या प्रकरणामध्ये राहिले आणि कुठल्याही किमतीमध्ये या आरोपींना, santosh deshmukh हत्या प्रकरणामधल्या आरोपींना सगळ्यांना, त्यांच्या आकाला आणि त्या आकाच्या आकाला अटक झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी त्यांनी लावून धरली. एवढी मागणी लावून धरली, खरं म्हणजे सगळ्या दोन महिने अडीच महिन्याच्या कालावधीमध्ये प्रत्येक वर्तमानपत्रात, प्रत्येक टी व्ही चॅनलवर किंवा जे काही यूट्यूबर मंडळी होते या सर्वांच्या तोंडामध्ये सुरेश देशमुख सुरेश धस हेच नाव होतं. आणि सुरेश धस यांच्यामुळेच खऱ्या अर्थानं या प्रकरणाला वाचा फुटलेली आहे. हे अगदी अत्यंत स्वच्छ असं सत्य आहे. ते काही पंकजा मुंडेंच्या पत्रामुळे हे महाराष्ट्रामध्ये काही घडलेलं नाही. आणि असं असताना जेव्हा आता धनंजय मुंडेंनी आपल्या पदाचा राजीनामा दिला का किंवा त्यांना तो द्यावा लागला, तेव्हा पंकजाताई असं म्हणतात की त्यांनी तो तेव्हाच द्यायला हवा होता किंवा त्यांना मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांनी घ्यायलाच नको होतं. एवढ्यावर ते थांबल्या नाहीत, तर आता ते सुरेश धस यांच्यावरही आरोप करतायत की सुरेश धस हे यांना समज दिली पाहिजे किंवा पक्षाने सुरेश धस यांना समज द्यावी, कारण ते सातत्याने स्वतःभोवती कॅमेरे घेऊन पेरत आहेत आणि सातत्याने आरोप करत आहेत. आरोप खरं म्हणजे पंकजा मुंडेपेक्षा ते धनंजय मुंडेवर अधिक करत आहेत, पण पंकजा मुंडे यांनी आता धनंजय मुंडेंची ढाल बनण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि सुरेश धस यांना समज देण्याची भाषा त्यांच्या तोंडून आलेली आहे. मग सुरेश धस त्यांनी त्याला अगदी खरड्या फरड्या भाषेमध्ये उत्तर देऊन टाकलं की मला समज देणाऱ्या तुम्ही कोण आहेत, अशा आशयाची विधानं केली आणि मला कशासाठी समज द्यायची असं त्याने विचारलं की मी असं काय पाप करतोय म्हणून मला समज द्यायची आहे किंवा मी काय असं पक्षाच्या विरोधात काम करतोय म्हणून मी समज द्यायची आहे. समज द्यायची असेल तर ती पंकजा मुंडेला द्यायला पाहिजे होती, कारण लोकसभाच्या निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे आपल्या भाषणात असं म्हणत होत्या की Beed जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीची एक जागा आहे नमिता मुंदडाची, त्यांना ते जनतेने विजय केला पाहिजे. वास्तविक पाहता Beed जिल्ह्यामध्ये दोन जागा होत्या, आष्टीची आणि नमिता मुंदडांची जागा. आणि पक्षाच्या विरोधातली ही खरं म्हणजे अत्यंत महत्त्वाची कारवाई ही पंकजा मुंडेंवर व्हायला पाहिजे असं स्टेटमेंट आता सुरेश धस करतायत. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये कोणी हा जो सतीश भोसले नावाचा जो एक तिथला गावगुंड आहे, काय म्हणतो आपण त्याला, त्याला खोक्याभाई असं म्हटलं जातं, या खोक्याभाईनं काही पैसे उधळले, मारहाण केली आणि हा सुरेश धस यांच्या संदर्भातला कोणीतरी आहे असू शकतो. सुरेश धस किंवा राजकारणात काम करणारे महाराष्ट्रातले तमाम लोकांचे जे कार्यकर्ते आहेत त्यापैकी पंचवीस टक्के कार्यकर्ते हे गुंडपुंडच आहेत. असा एकही नेता महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही की ज्यांचे कार्यकर्ते गुंड नाहीत, मारामाऱ्या करत नाहीत, दादागिरी करत नाहीत. आता कालच एक लातूरचं प्रकरण समोर आले बघा. लातूरमध्ये एका रस्त्यावर पाच लोक एका तरुणाला बेदम मारहाण करत होते. अगदी त्याचे कपडे काढून, त्याचं टी शर्ट काढून त्याला लाताबुक्याने रस्त्यावर मारहाण करत होते. अगदी जीव जाईपर्यंतचा हल्ला त्यांच्यावर करत होते. म्हणजे लातूरमध्ये मग आता अमित देशमुख या सगळ्या घटनांचा आका आहे का असा प्रश्न उपस्थित करायचे का? किंवा जिथे जिथे असे काही प्रसंग घडत असतील तिथे मग तिथला स्थानिक आमदार त्यांचा आका आहे का असं म्हणायचं का, असे प्रश्न निर्माण होते. सुरेश धस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की या खोक्याबाईवर कारवाई झाली पाहिजे, त्याला अटक झाली पाहिजे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांना काही चूक केली असेल तर नियमाप्रमाणे त्यांच्यावर पोलिसांनी कारवाई करावी, त्यात माझा कुठंच काही हस्तक्षेप असणार नाही. तर या संदर्भामध्ये सुरेश धस यांना सह आरोपी करा अशी मागणी पुढे करण्यात येत आहे. आता मला सांगा, सुरेश धस यांच्यावर कशासाठी म्हणून सह आरोपी त्यांना करायचं? अहो, जो सह आरोपी जो होणं आवश्यक आहे santosh deshmukh हत्याकांडामध्ये, तो सह आरोपी अजून मस्त फिरतोय, त्याच्यावर कसलीच कारवाई झाली नाही आणि आता सुरेश धस यांना सह आरोपी करण्याच्या भाषा केल्या जात आहेत. या सगळ्या प्रकरणाचा अर्थ एक आहे मित्रांनो, की santosh deshmukh प्रकरणावरून महाराष्ट्रातल्या जनतेचं लक्ष विचलित करण्याचा हा प्रयत्न आहे किंवा तपासामध्ये जी की जीव लावून काम करणारी अधिकारी मंडळी आहेत त्यांचं लक्ष आता खोक्याबाईकडे घेऊन जाण्याचा काही प्रयत्न सुरू आहे. पोलीस यंत्रणेचं लक्ष पुन्हा दुसरीकडे वळवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे आणि हा प्रयत्न अत्यंत पद्धतशीरपणे हे धनंजय मुंडे आणि आता त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे करतायत. पंकजा मुंडे या जर एवढ्या santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये त्यांचं जर हृदय काळव पिळवडलं असतं किंवा त्यांना जर वेदना झाल्या असत्या तर त्या संतोष देशमुखच्या घरी गेल्या असत्या, त्यांच्या बायकोला भेटल्या असत्या, त्यांच्या मुलीला भेटल्या असत्या, त्यांच्या भावाला भेटल्या असत्या आणि जाहीरपणानं मोर्चामध्ये आंदोलनामध्ये सहभागी होऊन मागणी केली असती की या प्रकरणामध्ये जे कोणी गुन्हेगार आहेत या गुन्हेगाराला तुम्ही अटक तातडीने अटक करा. पंकजाताईंनी असं काही केलं नाही. अगदी त्या कुठं फिरत होत्या असा प्रश्न आहे किंवा या प्रकरणामध्ये पंकजाताई का बोलत नाहीत असा संशय संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्यासमोर निर्माण झालेला होता. हे सगळं असताना आता पंकजाताई जर सुरेश धसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करत असतील तर पंकजाताई आपल्या भावाला वाचवू इच्छितात का, किंवा जे काही गुंडपुंड लोक अटक झालेली आहेत यांच्या तपासामध्ये काही अडथळे निर्माण करू इच्छितात का, किंवा पंकजाताईंना कशासाठी म्हणून अचानकपणे सुरेश धस यांच्या विरोधात अशा पद्धतीचे स्टेटमेंट करण्याची वेळ यावी असे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. आणि या प्रकारामध्ये पंकजा मुंडे यांचा डाव पूर्णपणे फसलेला आहे. त्यांच्या अंगलट आलेला हा सगळा डाव आहे. संपूर्ण महाराष्ट्राला कळलंय की santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये पंकजाताईचं जे मौन होतं हे मौन किती सूचक होतं हे महाराष्ट्राला कळलेलं आहे. त्यामुळं आता पंकजाताई काहीही बोलल्या किंवा सुरेश धसांच्या विरोधामध्ये कुठलंही नवं कुभांड रचण्याचा जरी त्यांनी प्रयत्न केला तर त्यात सुरेश धस बळी पडणार नाहीत किंवा महाराष्ट्र सुरेश धसांकडे आरोपीच्या नजरेनं नक्कीच पाहणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.